तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नमस्कार, सत्यकाम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिवरत्न बंगल्यावरती आलेलो आहोत. जो कार्यकर्त्यांचा जो उत्साह आपण पाहत आहात ते आपण आपल्याला बाहेरच पाहायला मिळत आहे. तर आज सयाजीराव मोहिते पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार. तर आखीकटीची लढाई होती, नाव जाहीर झाल्यापासून काय काय वातावरण झालं होतं, काय होतं काय नाही, आज आपण उमेदवार विजय झाले, बाहेरचा विजय झालेले आहे, काय वाटतं तुम्हाला?
हम्म. पहिल्यांदा तर आता जिंकल्यानंतर खूप चांगला माहोल आहे, एकदम खुशी आहे सगळ्या.
इकडे बघ. हम्म, हम्म,
आणि जेव्हा आपण सुरुवात केलेली, जसं स्टार्टिंगपासून सांगायला गेलं तर जेव्हा आपण सुरुवात केलेली तेव्हा माननीय विजयदादा आणि माननीय बाळदादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण माननीय भैयासाहेबांनी सुरुवात केली आणि तेव्हा तीर सुटलेला, कारण की तेव्हा असं झालेलं की आता आपल्याला काही करून उभं राहायचंच आहे, माघार घ्यायची नाही आहे.
हम्म, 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 हम्म.
तर तेव्हा आम्ही म्हटलं आता काही करायचंय पण आपल्याला आपली जागा मिळवायची आणि आपल्याला आपलं जे पॉलिटिकल किंवा एक आपलं राजकीय आपलं स्थान आहे तिथं आपली एक रिस्पेक्ट आहे किंवा जी आहे तिथं ती ठेवायची.
हा. एका बाजूला जनशक्ती म्हणजे जनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक पाहायला मिळाली.
आणि
त्याबद्दल जनमानसामध्ये जे उत्साह होता आणि जो रोष होता भाजपबद्दल, त्यांचा रोष, त्या रोषाला वैतागून लोकांनी भैयासाहेबांनी निवडून दिला अशी चर्चा रंगली होती. त्याप्रमाणे लीडही भैयासाहेबांनी घेतलेला आहे. त्याबद्दल काय सांगा?
जसं सगळ्यांना माहिती आहे की यावेळेसची जी निवडणूक आहे ती जनतेनेच हातात घेतलेली आहे.
जनतेने हातात घेतली होती.
तर मग माननीय भैया साहेबांना पण बोललेलं की तुम्ही आज माघारी घ्यायची नाही म्हणून.
हम्म.
जसं त्यांनी त्यांच्या पण भाषणात खूपदा सांगितलेलं आहे की आता माघार नाही आणि जे काही झालं असेल, जे काही पुढे मागं होत राहतं, तर ते it is part of politics किंवा it is part of things, ते होणार.
हम्म. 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 हम्म.
पण जनतेने उभा केलं.
जनतेने उभा केलं. हम्म.
आणि आता एक महिन्यानंतर जेव्हा सगळ्या गोष्टी झाल्या, it was a roller coaster ride, पण जेव्हा आता सगळं झालं, जेव्हा संपलं, आता आपण विजयी झालेलो आहे.
हम्म. हम्म.
आणि माननीय भैयासाहेबांचा विजय जो होता तो इनएव्हिटेबल होता, काही पण करून ते जिंकणार होतेच, कारण की जे जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती आणि त्यांचं काम पण एवढं चांगलं आहे आधीपासून की जनतेला माहिती आहे की त्यांचं कॅलिबर काय आहे किंवा त्यांचं हे काय.
हम्म. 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 ग्राउंड लेवलला मोठा मोठा जनसंपर्क आहे त्यांचा भैयासाहेबांचा.
ग्राउंड लेवलपासून येस, त्यांचा आधीपासून आहे वगैरे, आणि त्यांचं जिंकणं हे इनएव्हिटेबल होतं आणि ते जिंकले. आणि आता तुम्ही सगळा जल्लोष बाहेर बघू शकता, तुम्ही बाहेर सगळ्यांच्या तोंडावरची एक खुशी आहे किंवा एक हॅपीनेस आहे ते तुम्ही बघू शकताय.
होय,
सगळ्यांच्या तोंडावर आलेले आहेत, उत्सुकताने आलेले आहेत, सगळ्यांचं प्रेम दाखवतात आहेत आणि ते बघून सगळ्यांनाच भारी वाटतंय.
नवचैतन्य आलेलं आहे.
आणि
महाराष्ट्र देशामध्ये हे MADHA Lok Sabha मतदारसंघ गाजला होता आणि तेवढ्या चुरशीने सुद्धा निवडणूक पाहायला मिळाली. त्या चुरशीनंतर जे आज चित्र पाहायला मिळतंय त्याबद्दल काय सांगाल? अख्खा देश, देशाची नजर आपल्या MADHA Lok Sabha मतदारसंघावर होती.
आता मी तुम्हाला खरं सांगायला गेलो तर मी ॲज अ नॉर्मल पर्सन किंवा एक म्हणून एक वोटर म्हणूनच बोलायला जातो किंवा एक वोटर असू द्या किंवा एक प्रामाणिक माणूस किंवा जो वोट करणार आहे त्याच्याकडून, तर त्याच्याकडनं बघायला गेलं तर असं होतं की जे प्रामाणिक आहे ते जिंकावं.
Common man. Common man.
आणि आपल्यासाठी आपल्याला माहिती आहे, मी सांगतो की यावेळेस जसं जनतेने हातात घेतलेलं सगळं निवडणूक, तर त्यांनी स्वतः त्यांना उभा केलेलं आहे. असं नाही आहे, भैया साहेबांनी सुद्धा खूपदा बोललेलं आहे की मोहिते पाटीलमधून आहे म्हणून किंवा मला लादलं गेलेलं नाही आहे. त्यांची जे कामं आहेत आधीपासून किंवा त्यांनी ज्या गोष्टी चांगल्या आधीपासून केलेल्या आहेत, 10-11 वर्ष झाले त्यांनी यात आहेत, तर त्याचं ते ही डिझर्व्ह डेफिनेटली. आणि आज ते डिझर्व करतात ते आणि आज तेवढं सांगू शकतो.
जनतेचा कौल. संपूर्ण जनतेचा कौल मिळालेला आहे.
येस.